नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर पाहू शकता, सर्व डिझेल पॉवर विडरला चालणारा हा हायड्रोलिक वखर एकदम हेवी ड्युटी वखर आहे. सर्व पॉवर विडरला, दमदार पॉवर विडर असतील डिझेलचे, त्यांना एक नंबर चालतो, कारण हेवी वेट आहे. ह्याचं जे CNC cutting वगैरे असेल हे पाहू शकता. ह्याची जी जाडी आहे ते एक मजबूत आहे. तर शेतकरी आलेत खूप दुरून, तर त्यांचं नाव गाव विचारूया आपण.
पंजाब बाबुराव गायकवाड, नांदेडहून आलो मी.
तालुका कोणता तुमचा?
तालुका नांदेड, जिल्हा नांदेड.
नांदेडहून आलेत, तर तुम्हाला क्वालिटी कशी वाटली? इतक्या दुरून तुम्हाला सुदर्शन एजन्सीला येण्याचं कारण काय नेमकं?
क्वालिटी इथं चांगली आहे म्हणूनच आलो. त्याचा वेट चांगला आहे आणि मला ते तुमचं डेमो बघून मला एकदम अति एकदम चांगलं वाटलं, त्याच्यामुळे मी इथं आलो.
ठीक आहे, तर तुम्ही हा वखर आता घेतलाय, पूर्ण झालाय पेमेंट, तर तुम्ही समाधानकारक आहात का?
समाधान, समाधान.
ठीक आहे, क्वालिटी एक नंबर आहे. परत त्यांचे सहकार्य आले, त्यांचं पण नाव विचारूयात.
व्यंकट शिवाजीराव सावळे, लोहा तालुका.
लोहा तालुका. लोहा तालुक्यात आपले 2-3 पॉवर विडर आहेत, नवगरे वगैरे आडनाव आहेत 2-3 तिकडले. तर तुमचं काय नाव म्हणला?
माझं राजेश रामनगिरे.
तुमचं सांगा सर.
वसंत गव्हाणे. राहुल सुरेश निकाते.
ठीक आहे, भेट कशामुळे नेमकं इकडे काय?
आम्ही सहज लेबर याच्यासाठी आलतो.
ठीक आहे, गाडी आणली पाहू शकता, त्याच्या आपल्या क्रुझर मध्ये टाकायचं हे हायड्रोलिक आहोत. हे पूर्ण मटेरियल वगैरे घेतलं ना?
हो, घेतलं घेतलं.
ठीक आहे, अशा नवनवीन व्हिडिओसाठी आणि तुमच्या अवजारासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर हे बघा, वसन काढाय सोपी पद्धत भरपूर व्हिडिओमध्ये नाही आहे, तर मी घरचं वखर हाणताना स्पेशल व्हिडिओ काढलाय. वखरचं वसन काढताना पाहू शकता, एकदम चांगल्या प्रकारे वसन काढता येतं, वर घेता येतं, वर घेऊन पाहिजे तसं वसन एकदम क्लीन करता येते पास तुमची. हे बघा, आणि हे स्वतः मीच हाणतोय आपल्या शेतामध्ये. पूर्ण आपलं जे आंतरमशागत आहे पूर्ण पॉवर विडरनं करतो गेल्या 7-8 वर्षापासून. पाहू शकता, मी एक 6वीपासून पॉवर विडरचा वापर करतोय. पाहू शकता, एकदम तण थोडं पण राहत नाहीये, पूर्ण एकदम खोलून चालते पास बैलासारखी. हे बघा, कडीला थोडं पाणी होतं त्यामुळं एकदम निबर जमीन झालती आणि एकदम निबर जमिनीवरचं पण तण सगळं हे केलेलं आहे, ह्याच्यात रोटर हाणायची पण गरज नाही. बघू शकता तुम्ही, आपल्याकडे सर्व 13 HP, 9 HP power weeder आणि त्याचे अवजारे आपण बनवतो. एक वेळ अवश्य भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता, बरेच जण म्हणतात की कडीला वळतानाचा पण व्हिडिओ नाही आहे, तर घरचा रानातला तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता, एकदम प्रॅक्टिसमुळे दोनच चाका वळव.